बघू शकता तुम्ही कसली गर्दी आहे. बघा गणपती बाप्पाचं दर्शन घ्या. तो बघा ना किती सुंदर आहे, मस्तपैकी. मला लय खूप आवडला. इथं स्वामींचं वगैरे हे कसलं भारी राज्याभिषेक. गणपती बाप्पा बघा मस्त आहे ना. फोटो खूप आवडला मला. पण छान आहे राधाकृष्णाचं, हे तर खूप सुंदर आहे. बघा कसली गर्दी. तर दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पाचं दर्शन वगैरे घेतलं आम्ही लांबनच, आणि तिकडं फोटो शूट वगैरे केलं. तर यायला लागलो, गाड्याला यायला लागल्या तिथं. तुम्हाला माहिती आहे पुण्यात म्हणजे गर्दी किती असते. मला मोबाईलचं कवर पण घेतलं बरं का मी. हो, इथं बिल्डिंगचं काम चालू आहे बघा. कसली गर्दी आहे बघू आता चला. बघा हे शंभर रुपयाला मागितलं तर दिलं नाही. छान आहे. बघा, तुळशी बागात आले, दिसलं तसं तुम्हाला. बघा काका हलवाई म्हणजे तुम्हाला कळलंच. देता का भैया? सौ रुपये घ्या भैया तुम्ही. आहे का नाही? चला तीनशे रुपये सांगायला लागले. कसली गर्दी आहे फुल मार्केट पूर्ण. होय केवढ्याला आहे चापा? पन्नास आहे का? Sorry sorry. Pant आवी तिकडं ड्रेस बघती. कानातले बघा किती सुंदर सुंदर आहे. बघा मला हात लावतो बघा, बॅग वडते बघा बघा कसं वडत.
मला पाहिजे म्हणून.
नाव काय आहे?
हे काय इथं कलर आहेत बघा सगळे.
श्रावणी. काय झालं बाळा, काय पाहिजे तुला? बॅग अडकवती. हा घे घे तुला बॅग घेते बघा.
कशाला घरात निशो आहे तर.
पडायचं नाही ना माझं. त्याच्यात जे
नको बाई, एकच घेणार मी, दोन घेणार नाही.
कुठला घ्यायचा आहे?
ओढणी घ्यायला आले शंभर रुपयाला म्हण. ओ मोठी आहे का बघ जरा, बघ घालून बघ. ओढणी बघा कशी आहेत.
खाली ओढू नको बाळा, जरा पाहिजे.
कसं कसं दीडशे रुपये.
ओ दादा, हे कितीला आहे हो?
घ्या देवाचं दर्शन, तुळशीबागचं गणपती बाप्पाचं बघायचं चाललंय यांचं आता. ड्रेस कोणतं घे बघ, तुला जे आवडेल ते बघ. बाय.